जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण 2025च्या यंदाच्या खास अशा महाशिवरात्रीबद्दलची पूजाविधीची माहिती आणि इतरही अनेक बऱ्याचशा चर्चा करणार आहोत. चर्चेचं कारण असं की 144 वर्षानंतर येणारा महाकुंभ हा यंदा 2025मध्ये आपल्याला अनुभवायला मिळाला, जो प्रयागराज येथे मोठ्या संख्येने भाविकांनी करोडोच्या संख्येमध्ये त्या ठिकाणी महाकुंभामध्ये स्नान केलं, गंगाजल घरी आणलं. आणि ज्या वेळेला महाकुंभाचं हे पर्व असतं तर त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा त्या ठिकाणी एक स्नानविधी होतो, ज्या ठिकाणी आखाड्याचे काही संन्याशी, काही महंत इत्यादी लोक महाशिवरात्रीच्या स्नानाला सुद्धा विशेष असं महत्त्व देतात. आता ज्यांना प्रयागराजला जाऊन महाशिवरात्रीला स्नान करणं शक्य नाही त्यांनी घरच्या घरीच काय करता येईल याबद्दलची चर्चा सुद्धा आज आपण करणार आहोत. यंदाची महाशिवरात्र खास असण्याचं कारण असं की जो नॉर्मल जे कुंभ असतात, ज्याला आपण कुंभमेळा म्हणतो, या कुंभमेळ्यानंतर जी शिवरात्र येते त्या शिवरात्रीला महंत लोक, त्या ठिकाणचे साधू संन्याशी, वरिष्ठ अधिकारी धार्मिक हे त्या ठिकाणी स्नान करतात. परंतु यंदाची महाशिवरात्र अशी आहे की 144 वर्षानंतर जो महाकुंभ भरला त्यानंतर ही येणारी शिवरात्र आहे, त्यामुळे तिला विशेष असं महत्त्व सुद्धा आहे. आता काही जणांनी तोडगे सांगितले की महाकुंभाला जे तुमचे नातेवाईक स्नानाला गेले असतील त्यांच्या हाताने तुम्ही गंगाजल मागवा, ते गंगाजल महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या पूजेमध्ये वापरा, जेणेकरून तुम्हाला घरी बसल्या बसल्या महाकुंभाचं पुण्य मिळेल. काही जणांनी सांगितलं की गंगा नदीचं जल आणून त्यानेच शिवलिंगाला स्नान घाला, जेणेकरून त्या ठिकाणी गंगाजलाचं तुम्हाला पुण्य मिळेल. असे काही व्हिडिओ मी स्वतः सुद्धा यूट्यूबवरती ऐकले. मला काही यंदा महाशिवरात्रीवरती व्हिडिओ बनवायचा नव्हता, परंतु कमेंटसुद्धा आल्या की सर तुम्ही महाशिवरात्रीवरती व्हिडिओ बनवा. काही जणांचे मंदिर संस्थांवरती कॉल येऊन गेले की आमचे काही नातेवाईक हे महाकुंभाला जाऊन आले आहेत, त्यांनी सोबत गंगाजल आणलेलं आहे, ते गंगाजल आम्ही शिवरात्रीला वापरावं का? मी म्हटलं हो वापरू शकता, पण तुम्ही फोन कासाठी केलात? तर त्यांनी उत्तर दिलं की आमच्या नातेवाईकांनी व्हिडिओ पाठवलेत, ज्या व्हिडिओत काही महाराज सांगत आहेत यूट्यूब चॅनलवरती की महाशिवरात्रीच्या दिवशी प्रयागराजवरून आणलेलं गंगाजलच वापरा. म्हटलं आता ह्या विषयावरती थोडंसं बोलावं लागतं. चला पहिले प्रयागराजच्या गंगाजलावरती बोलूया, नंतर आपली पूजाविधी काय आहे ती सुद्धा जाणून घेऊया. मुळामध्ये जी गंगा नदी, जी गंगा माता स्वतः भगवान शंकराच्या जटेमध्ये विसावलेली आहे आणि भगवान शंकराच्या जटेमधूनच ती झुळूझुळू वाहत आहे, तर ज्यांनी स्वतःच गंगेला धारण केलं अशा भगवान शंकराला गंगाधर म्हणतात, ज्यांनी स्वतः गंगा धारण केली. अरे ज्याच्या स्वतःच्या जटेमध्ये गंगा आहे अशा भगवान शंकराला तुम्ही गंगाजलाने स्नान घालून कुठलं वेगळं पुण्य प्राप्त करणार आहात?
दुसरा विषय म्हणजे ओरिजिनल मूळ गंगा जी भगवान शंकराच्या जटेमधूनच पृथ्वीवरती अवतरली ती गंगा नदी पवित्र की आपले कुठले तरी नातेवाईक महाकुंभाला गेले, तिथे हजारो करोडो लोकांनी आंघोळ केलेल्या पाण्यामधून थोडंसं पाणी घेऊन आले. ठीक आहे, त्या पाण्याला मला नाव ठेवायचं नाही, त्याचा अपमान करायचा नाही, परंतु ते हजारो किलोमीटर किंवा प्रवास करून आलेलं पाणी किंवा हजारो लाखो लोकांच्या अंगाला स्पर्श करून गेलेलं पाणी ते आपण घरी घेऊन येणार असू आणि त्यांनी भगवान शंकराच्या पिंडीला स्नान घालणार असू, शिवलिंगाला अभिषेक करणार असू आणि शंकराकडून अपेक्षा करणार असू की आम्हाला तू गंगा स्नानाचं पुण्य दे. अरे बाबा, तो स्वतःच गंगाधर आहे, असली थेरं करण्याची गरज नाही. हा, श्रद्धा म्हणून नक्की गंगाजलाने अभिषेक करा, परंतु त्यामध्ये पुण्याची अपेक्षा करू नका. भगवान शंकराला जगात सर्वात जास्त कुठला पदार्थ प्रिय असेल? थंड पाणी. दुसरा पदार्थ म्हणजे बेलाचं पान. तिसरा पदार्थ म्हणजे बेलाचं फळ. त्यानंतर धोत्रा असेल, इतर काही काटेरी वृक्ष असतील. जसं या ठिकाणी आता शिवलिंग आहे, या शिवलिंगावरती बघा हे काटेरी फळ वाहण्यात आलेलं आहे. काट्याची फळं जो भगवान शंकर स्वतःच्या अंगावरती हसतमुखाने फुलं म्हणून स्वीकारतो, अशा भगवान शंकराला गंगाजलही तेवढंच पावन आहे आणि तुमच्या घरचं माठातील लोटाभर दिलेलं पाणी सुद्धा तेवढंच पावन आहे. फक्त विषय तुमच्या श्रद्धेचा आहे, बाकी काही नाही. आता पुढच्या विषयाकडे वळतो. तो विषय असा की भगवान शंकराची पूजा आपण यंदा महाशिवरात्रीला कशी करावी. 26 फेब्रुवारी वार बुधवार 2025 रोजी महाशिवरात्र आहे. या दिवशी भगवान शंकराची पूजा दिवसा करावीच करावी, परंतु दिवसापेक्षा अधिक महत्त्व हे रात्रीकालाचं आहे. कारण शब्दच आहे महाशिवरात्री, म्हणजे जी रात्र संपूर्ण भगवान शंकराला अर्पण केलेली आहे अशी मोठी रात्र म्हणजे महाशिवरात्री. म्हणजेच इतर व्रत, इतर उपवास, इतर काही वैकल्य ही दिवसा केली जातात, तर महाशिवरात्री ही निशाचरकालीन व्रत आहे. निशाचर म्हणजे रात्री काळचं व्रत आहे, रात्री करावयाची ती विधी आहे. त्यामुळे सायंकाळी 7 वाजेच्या पुढे तर सकाळी सूर्योदयापर्यंत पूर्ण रात्रकाळ आपण भगवान शंकराच्या पूजेमध्ये घालवावा. आता पूजेमध्ये घालवावा म्हणजे नेमकं काय करावं? आता पूजेमध्ये घालवण्यासाठी आपल्याला 15 मिनिट, 20 मिनिट, अर्धा तास, 1 तास पुरेसा झाला. अवघी रात्रच भगवान शंकराच्या पूजेमध्ये घालवायची म्हणजे काही पिंडीपाशीच बसून राहायचं का? रात्रभर देवाच्या अंगावर पाण्याची धारच धरायची का? आणि सकाळी आपण बिमार पडायचं का? तर तसा त्याचा अर्थ नव्हे. रात्रभर आपण त्या ठिकाणी जागरण करावं असा त्या ठिकाणी महाशिवरात्रीचा बोध आहे.
आपण शिवलीला अमृत कथासार असेल किंवा त्या ठिकाणी काशीखंड असेल किंवा शिवमहापुराण असेल किंवा भगवान शंकराशी संबंधित इथली कुठली धार्मिक पुस्तकं असतील, यामध्ये जर आपण वर्णन ऐकलं, ते वर्णन असं आढळतं की महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर जर तुम्ही जागरण केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी पुण्य प्राप्त होतं. मग जागरण कसं करावं हेही शिवलीला अमृतमध्ये आपल्याला दिलेलं आहे. शिवलीला अमृतमध्ये सांगण्यात आलं, शंकराची भजनं गावीत, शंकराचं नामस्मरण करावं, शंकराच्या नावाने कीर्तनं करावी, शंकराच्या नावाने त्या ठिकाणी आपण पोथी पुराण करावं, श्रवण करावं, मनन करावं, ध्यान करावं, अर्चन करावं, जे तुमच्याच्याने शक्य आहे ते करावं. जर सुशिक्षित असाल तर ग्रंथ वाचू शकता, अशिक्षित असाल तर माळा ओढत जाप करू शकता, आणि तेही जमत नसेल तर अगदी तुम्हाला सांगतो, आजच्या टेक्नॉलॉजीचा, विज्ञानाच्या युगाचा फायदा घेऊया. मोठ्या आवाजावरती भगवान शंकराचे मंत्र असतील, भजनं असतील लावून ठेवा आणि रात्र जागून काढा आणि त्या भजनामध्ये स्वतःची आत्मा एकरूप होऊ द्या, जेणेकरून रात्रभर जागल्यामुळे आपल्याला शिवतत्वाचा अधिकाधिक फायदा त्या ठिकाणी उपभोगता येईल. नेमकं काय होतं महाशिवरात्रीच्या दिवशी हे सुद्धा जाणून घेऊया. महाशिवरात्रीच्या रात्री भगवान शंकराची ऊर्जा, भगवान शंकराची शक्ती ही इतर दिवसांपेक्षा सहस्रा पटीने अधिक वाढलेली असते, म्हणजे 1000 पटीने वाढलेली असते. ही सहस्र पटीने वाढलेली ऊर्जा, त्याचं चैतन्य आपल्याला स्वतःमध्ये साठवून घ्यायचं असतं आणि त्यासाठी आपल्याला शिवतत्व आकृष्ट होईल अशा कृती कराव्या लागतात. सोप्या भाषेमध्ये काय, शंकराला आवडेल अशी कामं करावी लागतात. मग शंकराच्या पिंडीची पूजा करा, आरती करा, भजनं लावून ठेवा, स्वतः भजनं गात बसा, एखादं कीर्तन त्या ठिकाणी तुम्ही आयोजित करू शकता किंवा एखादं कीर्तन स्पीकरवरती लावून ठेवू शकता. आता भगवान शंकराचं कीर्तन जर तुम्हाला प्राप्त झालं तर खूपच छान, परंतु हल्ली भगवान शंकरावरती कीर्तन करणारी मंडळी अगदी मोजकी आहे. जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये वैष्णव पंथाचा प्रचार प्रसार झाल्यामुळे आपल्याला एखाद्या वेळेला शिवावरती कीर्तन करणारा महाराज किंवा व्यक्ती न भेटता वैष्णव पंथावरती किंवा विठुरायावरती किंवा भगवान विष्णूवरती प्रबोधन करणारा व्यक्ती भेटला तरी सुद्धा हरकत नाही. कारण भगवान विष्णू म्हणजे हरी आहे आणि शंकर म्हणजे हर आहे. हरी आणि हरामध्ये भेद करू नये, फक्त मनन श्रवण कीर्तन यामध्ये वेळ घालवावा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय असा निरंतर नामघोष मनातल्या मनामध्ये मुखामध्ये सुरू ठेवावा. यालाच त्या ठिकाणी रात्र जागवणे असं म्हणतात. आता भगवान शंकराची पूजा नेमकी कशी करावी, तर अगदी साधी सोपी पूजा आहे. कुठले पंडित पुजारी वगैरे लावण्याची गरज नाही. साध्या सोपं आपलं सामान घरचं घेऊन जावं, थंडगार पाण्याने भगवान शंकराला अभिषेक घालावा. गाईच्या दुधाने, गाईच्या कच्च्या दुधाने, न तापवलेल्या दुधाने भगवान शंकराला अभिषेक करावा.
उसाचा रस सुद्धा भगवान शंकराला प्रिय आहे. उसाच्या रसाने जर आपण भगवान शंकराच्या पिंडीला अभिषेक केला तर आपल्याला त्या ठिकाणी दारिद्र्यतेपासून मुक्तता होते असं धर्मशास्त्र सांगतं. तर उसाच्या रसाचा उपयोग सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. निरनिराळ्या फळांचे रस काढून नेऊ शकता, त्याने शंकराचा अभिषेक करू शकता. गोमूत्र सुद्धा शंकराला प्रिय आहे, गोमूत्र नेऊन गोमूत्राने सुद्धा शंकराचा अभिषेक करू शकता. थोडक्यात काय, हाती जे लागेल ती वस्तू शंकराच्या पिंडीला अर्पण करावी, तिला स्वच्छ पाण्याने धुवून काढावं. त्यानंतर त्रिपिंडू म्हणजेच आपल्या ह्या तीन बोटांनी भगवान शंकराला भस्म अर्पण करावं. भगवान शंकराला भस्म अर्पण करून खालच्या साळुंखेला म्हणजेच वरचं हे शिवलिंग आहे आणि इथे एकदा पिंड दाखवा. आता या ठिकाणी वरती हे शिवलिंग आहे आणि खाली ही साळुंका आहे. खालची साळुंका पार्वती स्वरूपासून, शक्ती स्वरूपासून, वरचं लिंग शिवस्वरूप आहे. तर वरच्या शिवलिंगाला त्रिपिंडू म्हणजे भस्म लावावा. खालच्या साळुंकेला आपण हळद कुंकू सुद्धा लावू शकतो. त्या ठिकाणी शुभ्र अक्षदा व्हाव्या, शिवामूठ अर्पण करावी. अशा पद्धतीनुसार आपण त्या ठिकाणी सागर संगीत पूजा करावी. भगवान शंकराला त्या ठिकाणी गोड नैवेद्य दाखवावा. तो कुठलाही गोड नैवेद्य अर्पण केला तरी चालेल. आता या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित होईल की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला नेमकं नैवेद्य द्यायचा कसा? कारण आपल्याला उपवास असतो आणि आपली एक भावना अशी असते की देवाला सुद्धा उपवास आहे. जसं नवरात्रीचे 9 दिवस बरेच भाविक घरामध्ये नवरात्रीचे उपवास पकडतात, तर देवीला नैवेद्य दाखवत नाहीत. एकादशीच्या दिवशी पांडुरंगाला नैवेद्य दाखवत नाहीत. चतुर्थीच्या दिवशी दिवसभर गणपतीला अन्नाचा नैवेद्य दाखवत नाही, सायंकाळी चंद्रोदय झाल्यावर दाखवतात. तसं शंकराच्या बाबतीमध्ये नेमकं काय करायचं? बघा, उपवास हा नेहमी भक्तांना असतो, देवाला उपवास कधीच कधीच नसतो. भगवंताला, ईश्वराला उपवास धरण्याची गरजच काय? तो अविनाशी आहे, निर्लोभी आहे, तो फक्त अन्नाच्या वासाचा भुकेला आहे, भक्ताच्या भक्तीचा भुकेला आहे, त्यामुळे तो उपवास धरत नसतो. शंकर असेल, देवी असेल, गणपती असेल, जे कुठला आपला ज्या ईश्वराला आपण मानतो त्या देवाला आपण अन्नाचाच नैवेद्य दाखवावा. म्हणून महाशिवरात्र जरी असेल, तुम्ही साबुदाणा खा, तुम्ही त्या ठिकाणी उपवासाचे पदार्थ खा, तुम्ही फळं खा, तुम्ही उपवास नक्की धरा, पण भगवान शंकराला मात्र अन्नाचा नैवेद्य दाखवायला चालतो. आणि जर तुमचं मन ऐकतच नसेल शंकराला अन्नाचा नैवेद्य दाखवण्यासाठी, मग तुम्ही जे फराळाचे पदार्थ खाणार आहात, साबुदाणा वगैरे, तो तुम्ही शंकराला दाखवला तरी सुद्धा चालेल, तेही शंकर तेवढ्याच आनंदाने स्वीकारणार आहे. आता भगवान भोलेनाथ महादेवाला या ठिकाणी भस्म घरच्या घरी कसं तयार करावं ही विधी सुद्धा जाणून घेऊया. बघा, हल्ली भस्माच्या वड्या विकत मिळतात, ज्या पांढऱ्या शुभ्र असतात, परंतु या पांढऱ्या शुभ्र भस्माच्या ज्या वड्या आहे ह्या चुनखडीपासून तयार केलेल्या असतात आणि त्यामुळे त्याला ओरिजिनल भस्म म्हणता येत नाही. खरं भस्म कशाला म्हणावं? खरं भस्म म्हणजे एखादी वस्तू पूर्णपणे राख होऊन तिला जर आपण वस्त्रगाळ केली तर त्याला भस्म असं म्हणतात. एखादी वस्तू पूर्णपणे राख करून वस्त्रगाळ करणे म्हणजेच बघा, महाकालेश्वर शिवलिंगावरती मनुष्य चिता भस्माचा त्या ठिकाणी लेपन होत होतं. ते हल्ली काही वर्षांपर्यंत ही प्रथा सुरू होती, हल्ली ती प्रथा बंद झाली आहे. भस्म आरती म्हटलं जायचं आणि भस्म आरतीमध्ये चक्क मनुष्याच्या चितेची राख वापरली जायची, कारण मनुष्याचा देह भस्म झाला की त्या ठिकाणी त्याचंच भस्म तयार होतं. या पद्धतीनुसार आपल्याला भगवान शिवलीला अमृत या भगवान शंकराच्या ग्रंथामध्ये सुद्धा ऐकायला मिळतं की एका भक्ताने स्वतःला दग्ध करून घेतलं, भस्म मिळालं नाही म्हणून, आणि स्वतःची राख तयार करून ती शंकराला अर्पण केली. यामुळे या ठिकाणी सांगतो, भस्म तयार करण्याची विधी एखादी गोष्ट जाळूनच किंवा तिला भस्मसात करूनच प्राप्त करता येईल. कसं करावं तेही सांगतो. साधी सोपी पद्धत आहे. आपल्याला कोणालाही जाळून घ्यायचं नाहीये किंवा चिता भस्म आणायचं नाहीये. घरच्या घरी भस्म तयार कसं करावं हे नाथपंथामध्ये सुद्धा उपयोगी राहील आणि भगवान शंकरासाठी सुद्धा उपयोगी राहील. असं बघा, गाईच्या शेणाच्या गोवऱ्या आपण त्या ठिकाणी आणाव्या. गाईच्या शेणाच्या गोवऱ्यांमध्ये त्या ठिकाणी पवित्र झाडांचा समिधा टाकावा, म्हणजे लाकडं टाकावी, सुकलेली लाकडं वापरावी, ज्यामध्ये पळस आहे, उंबर आहे, वड आहे, पिंपळ आहे, अशा पवित्र झाडांची, किंवा आंब्याचं झाड आहे किंवा लिंब आहे, कडुलिंब, तोही चालेल. पवित्र झाडांची सुकलेली लाकडं घेऊन ती पेटवावी, तिच्यावरती गाईच्या गोवऱ्या जाळाव्या आणि त्यामध्ये शुद्ध गावरान गाईच्या तुपाने 108 वेळेला ओम नमः शिवाय स्वाहा किंवा शिवाय नमः स्वाहा दोन्हीपैकी कुठलाही मंत्र वापरा. ओम नमः शिवाय स्वाहा किंवा शिवाय नमः स्वाहा असा कुठलाही एक मंत्र म्हणून 108 पळ्या तुपाची आहुती द्यावी. उरलेलं सर्व तूप शेवटी ओतून द्यावं आणि हे भस्म त्या ठिकाणी पूर्ण ती राख शांत झाल्यावरती तयार होईल. तिला वस्त्रगाळ करून घ्यावं किंवा एखाद्या चाळणीने चाळून घ्यावं आणि डब्बीमध्ये भरून ठेवावं. हे ओरिजिनल भस्म आपल्याला भगवान शंकराच्या पूजेमध्ये वापरण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. याचं फल अधिकाधिक आहे. आपल्या चुनखडीच्या भस्माच्या वडीपेक्षा हे ओरिजिनल वापरलेलं भस्म भगवान शंकराला प्रिय राहील. आता याला दुसरा पर्याय काय? ज्यांच्याकडे एवढं काही करायला वेळ नसेल त्यांनी अगदी आपण भगवान शंकराच्या नावाने 5 अगरबत्त्या लावून त्या अगरबत्तीची पडलेली राख जरी भस्म म्हणून वापरली तरी सुद्धा चालते. बघा किती मोठे पर्याय आपल्यासमोर या ठिकाणी उपलब्ध आहे.
आता पुढचा विषय येतो तो म्हणजे जाप कुठला करावा, मंत्र कुठला म्हणावा, भगवान शिवाचा गोपनीय मंत्र कुठला. बघा, भगवान शंकराचे सहस्र नावं आहेत, हजार नावं आहेत. त्याला आशुतोष म्हणतात, गिरिजापती म्हणतात, उमारमण म्हणतात, जटाजूटधारी म्हणतात, पिनाकधारी म्हणतात, पन्नगधारी म्हणतात. अहो कितीतरी नावं आहेत त्या ठिकाणी शंकराला, त्याचं काय एक नाव आहे. परंतु भगवान शंकराचा मूळ जाप जो आपण अनेक ग्रंथांमध्ये ऐकतो तो कुठला आहे, तर तो आहे शिवपंचाक्षरी मंत्र किंवा शिव षडाक्षरी मंत्र. म्हणजेच काय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या मंत्रामध्ये एकूण ओम न मः शिवाय एकूण 6 अक्षर, 6 वर्ण एकत्र आले. या 6 वर्णापासून बनलेला हा शिव षडाक्षरी मंत्र. षड म्हणजे 6, अक्षरी म्हणजे 6 वर्णांचा, 6 अक्षराचा मंत्र. दुसरा मंत्र आहे नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. म्हणजे शिव षडाक्षरी मंत्रामध्ये ओम लावलं जातं. जर आपण ओम काढून टाकलं, वगळलं, तर नमः शिवाय हा शिव पंचाक्षरी मंत्र तयार होतो. म्हणजे न मह शिवाय 5 वर्ण एकत्र आले, 5 अक्षर एकत्र आले, म्हणून शिवपंचाक्षरी मंत्र. धर्मशास्त्र सांगतं महिलांनी त्या ठिकाणी नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा लाभ घ्यावा, कारण स्त्रियांच्या शरीरामध्ये ओटीपोटीच्या भागामध्ये उष्णता वाढू नये यासाठी स्त्रियांनी, महिलांनी ओम शब्दाचा उच्चारण टाळावं, फक्त नमः शिवाय असा जाप करावा. तर पुरुषांचं जननेंद्रिय म्हणजे मूत्राचं अंग हे शरीराच्या बाहेर दिशेला असल्यामुळे त्यांच्या ऊर्जेचं उत्सर्जन मूत्राद्वारे होतं, त्यामुळे पुरुषांनी त्या ठिकाणी अधिक उष्णता सहन करण्याची क्षमता असते आणि यामुळे पुरुषांनी ओम नमः शिवाय या शिवषडाक्षरी मंत्राचा जाप करावा. म्हणजे धर्मशास्त्राने आपल्या तब्येतीची सुद्धा काळजी मंत्र जपासाठी आपली घेतलेली आहे. मग आता काही महिला असतील ज्या महिला कुमारिका आहे, ज्यांना अजून मासिक पाळी प्राप्त झालेली नाही, किंवा काही महिला वृद्ध आहे ज्यांची मासिक पाळी टळून गेलेली आहे, अशा महिलांनी ओम नमः शिवाय या शिवषडाक्षरी मंत्राचा जाप केला तरी सुद्धा चालतो. जर महिलेने एखादे शिवपंथीय गुरु केले असतील आणि गुरुच्या हाताने माळ धारण केली असेल आणि विधिवत दीक्षा घेतली असेल तर अशी महिला सुद्धा ओम नमः शिवाय या शिवषडाक्षरी मंत्राचा जाप करू शकते. आता या ठिकाणी शिवाचा खरा मंत्र कुठला, तर ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय. पण आता काही जणांनी प्रश्न विचारला की सर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राबद्दल तुमचे विचार प्रगट करा, तर मी माझे विचार प्रगट करतो. जसं इथे भिंतीवरती सुद्धा लिहिलेलं आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम, हे पूर्वी नव्हतं, हे हल्ली 2 महिन्यापूर्वी लिहिण्यात आलं, हरकत नाही. बघा, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र कुठल्याही पुरातन ग्रंथामधून आलेला नसून एका महाराजांनी तयार केलेला आहे आणि त्यांचा उद्देश चांगला आहे. त्या महाराजांचं मी नाव नाही घेणार या ठिकाणी. ते स्वतः शिवकथा वाचक आहेत. त्यांनी बऱ्याच प्रमाणामध्ये शिवकथेचा प्रचार प्रसार केला, अनेक जणांना शिवभक्तीच्या मार्गाला लावलं. हे हिंदू धर्माच्या पोषकतेसाठी अतिशय चांगलं आहे. म्हणजे त्या महाराजांनी हिंदू धर्मावरती एक प्रकारे स्वतःचं अनुदानच दिलेलं आहे, स्वतःचं त्यांनी एक प्रकारे कार्यभाग दिलेला आहे, खारीचा वाटा उचललेला आहे. परंतु या ठिकाणी श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र ओरिजिनल धार्मिक जुन्या ग्रंथामधून आलेला नसून ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय हे दोनच मंत्र खरे आणि पुरातन काळापासून चालत आलेले आहेत. मग आता काही जण म्हणतील की सर, आम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जाप केला आणि आम्हाला प्रचंड फायदा मिळाला, तो कसा काय? त्याबद्दलही सांगतो. बघा, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणजे श्री शंकराला माझा नमस्कार असो. अर्थ काय आहे? श्री शंकराला माझा नमस्कार असो, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि आपला शिवषडाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय, ओंकार आदी बीजाला धरून भगवान शंकराला माझा नमस्कार असो. किंवा पंचाक्षरी मंत्र घ्या, नमः शिवाय, शिवाला माझा नमस्कार असो. म्हणजेच काय, श्री शिवाय नमस्तुभ्यम असो किंवा ओम नमः शिवाय असो किंवा नमः शिवाय असो, तीनही मंत्रांचा अर्थ एकच आहे. म्हणजेच काय, तुम्ही शंकराला नमस्कार करत आहात. पण यामध्ये नवं आणि जुनं हा विषय का येतो? कारण ओम नमः शिवाय हा मंत्र लाखो करोडो अब्जो वर्षापासून चालत आलेला आहे. अनेक थोर ऋषी मुनी साधू संत यांनी स्वतःच्या आयुष्यातील शेकडो वर्ष ओम नमः शिवाय ह्या मंत्राच्या जपामध्ये घालवलेले आहे. महात्मा बसवेश्वरांपासून तर मन्मथ स्वामीपर्यंत ज्या ठिकाणी त्या ठिकाणी असणाऱ्या शैव संप्रदायाची नीव उभारली गेली, पाया उभारला गेला, तो ओम नमः शिवाय या मंत्राच्या उभारणीवरतीच उभारला गेला, याच्यावरतीच त्याची पूर्ण ठेवण आहे. त्यामुळे हजारो लोकांनी ओम नमः शिवाय या शिवषडाक्षरी मंत्रासाठी स्वतःचं आयुष्य वेचलं आहे, स्वतःचे प्राण वेचले आहे, स्वतःचे कष्ट वेचले आहे. आणि त्यामुळे या हजारो लाखो सर्व साधू संत पुरुषांची आत्मा, त्यांचं प्रेम, त्यांची आस्था, त्यांची श्रद्धा सर्व काही या मंत्रामध्ये सामावलं गेलं आहे. कारण मनुष्य जिवंतपणे ज्या मंत्राचा जाप करतो तो समाधिस्थ झाल्यावर किंवा मृत्यूलोकी प्राप्त झाल्यावर किंवा त्याने देह ठेवल्यावर तो त्या मंत्राद्वारेच त्या ईश्वरामध्ये मिसळत असतो. म्हणजे मृत्यूनंतरही त्या व्यक्तीची आत्मा ज्या ईश्वराला तो मानत होता त्या ईश्वराचा जाप करत असते. म्हणजे मृत्यूनंतर सुद्धा ह्या थोर विभूतींची आत्मा त्या ठिकाणी ओम नमः शिवाय या मंत्राचाच जाप करत आहे.
जिवंतपणे ते आहत अवस्थेमध्ये होते आणि मृत्यूनंतर ते समाधी अवस्थेमध्ये जाऊन अनाहत अवस्थेला पोहोचलेले आहे, परंतु त्यांचा कार्यभाग ओम नमः शिवाय या महामंत्रामध्ये सामावला. त्यामुळे आपण जुन्या आणि पुरातन महामंत्राला विसरता कामा नये, हेही या ठिकाणी मी निक्षून सांगतो. बाकी बघा, जगदंबेच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं म्हणजे ओम जगदंबा देवे नमः तुम्ही असा जाप करा, ज्याचा अर्थ होतो जगदंबा देवीला माझा नमस्कार असो, किंवा श्री जगदंबा देवे नमस्तुभ्यम, त्याचाही अर्थ तोच होईल की मी श्री जगदंबेला नमस्कार करतो. परंतु श्री जगदंबा देवे नमः या मंत्राला त्या ठिकाणी पुरातन अशी परंपरा आहे, कारण त्या ठिकाणी संस्कृतच्या विभक्ती प्रत्ययानुसार त्या ठिकाणी त्या मंत्रामध्ये घटक आलेले आहे. सुरुवातीला ओंकार येईल, त्यानंतर देवीचं देवतेचं नाव येईल, त्यानंतर नमः अशा प्रकारे देवाला नमस्कार येईल. तर असो, श्री शिवाय नमस्तुभ्यम शंकराचाच मंत्र आहे, त्याचाही जाप नक्की करा, पण जुन्या पुरातन परंपरेला मात्र विसरू नका, एवढं या ठिकाणी हात जोडून विनंती करतो. तर ही माहिती आवडलेली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आमचा प्रत्येक पहिला व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि असंच प्रेम कायम ठेवा. या महाशिवरात्रीला भगवान शंकराच्या नामघोषामध्ये रंगून जाऊ, त्याचं स्तवन कीर्तन करू, त्याचे पोथी पारायण करू, शास्त्रविधीने पूजा करू, घरगुती भस्म तयार करून त्याने भगवान शंकराची महापूजा आणि अभिषेक घालू आणि त्याची कृपा प्राप्त करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश शिवशरणार्थ.